पाथर्डी तालुक्यातील कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावरील एक मोठे धार्मिक गाव अर्थातच देवराई. राष्ट्रीय महामार्ग असल्याने वाहनांची सतत मोठी वर्दळ असणारे गाव अर्थातच देवराई. गेल्या सहा महिन्यापूर्वी रस्त्यावरून जाणारी एक वेडसर महिला देवराई गावात आली. गावातील नागरिकांनी तिला अन्न, पाणी आणि झोपण्यासाठी कपडेही दिले. मात्र या महिलेने पुढच्या गावाचा प्रवास सोडून देवराई गावात अक्षरशः तळच ठोकला. ना कोणी नातेवाईक ना कोणी ओळखीचे, पण या वेडसर महिलेने जणू काही देवराई गावाला आपलेच गाव समजून रस्त्याच्या कडेला स्वच्छता सुरू केली. मोठ्या प्रमाणावर ताट, तांबे, कळसी, पाण्याची बॉटल आणि रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांनी दिलेले कपडे, खाद्यपदार्थ या सर्व वस्तू एकत्रित करून या महिलेने अगदी पाच सहा कुटुंबाला शोभेल एवढा मोठा संसार देवराईच्या रस्त्याच्या कडेला उभा केला. माणसे जाऊ द्या हो, पण अगदी मुक्या प्राण्यांनाही त्या महिलेने लळा लावला. देवराई गावातील पाळीव आणि भटक्या कुत्र्यांसाठी जणू ती मायच बनली. गावातील नागरिकांनी दिलेले जेवण, रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांनी दिलेला खाऊ ती त्या मुक्या प्राण्यांना, कुत्र्यांना खाऊ घालायची. त्यामुळे कुत्र्यांना जणू काही त्या वेडसर महिलेने रस्त्याच्या कडेला झेड प्लस सुरक्षाच दिल्याचे चित्र पाहावयास मिळत होते. ही महिला तशी शांत असायची, मात्र तिच्या डोक्यात आल्यानंतर मात्र ती वेडसरपणाने वागायची. अर्थात या महिलेचा कोणालाही त्रास नव्हता, मात्र या महिलेने गावातील जिल्हा परिषद शाळेजवळच तळ ठोकल्याने शाळेतील विद्यार्थ्यांना या महिलेचे रूप पाहून भीती वाटायची. हे सर्व दृश्य पाहून देवराई गावातील सामाजिक कार्यकर्ते नितीन पालवे मेजर यांनी गावातील सामाजिक कार्यकर्ते प्रकाश पावसे, आदित्य पालवे आणि शिवाजी नाथा पालवे यांच्या मदतीने अहिल्यानगर येथील स्नेहालय संस्थेशी संपर्क साधला. स्नेहालय संचलित स्नेह मनोयात्री पुनर्वसन केंद्र निंबळक अहिल्यानगर येथे या महिलेला त्यांनी दाखल केले.
देवराई गावामध्ये एक वेडसर महिला गेल्या चार ते पाच महिन्यापासून फिरत होती. ती बेवारस होती. तिला नाव, गाव, पत्ता विचारले असता तिला काहीही सांगता येत नव्हते.
तरी ती रस्त्याच्या कडेला आज इथं तर उद्या तिथं अशा प्रकारे ती फिरत होती, राहत होती आणि रात्र झाली की जास्त शिवीगाळ वगैरे देत होती. आणि गेल्या एक दोन महिन्यापासून तर शाळेच्या शेजारीच, जी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे देवराईची, त्या शेजारीच राहत होती. येणाऱ्या जाणाऱ्या लहान विद्यार्थीसुद्धा घाबरत होते तिला पाहून. ती त्यांना काही इजा करत नव्हती, पण लहान मुलं घाबरत होती. तर आम्ही तिच्याबद्दल अधिक माहिती घेतली असता तिला काही सांगता आले नाही. तरी आम्ही मदत म्हणून तिला नगरमधील स्नेहालय संस्थेशी संपर्क साधला व त्यांना काहीतरी मदत करण्याचे विचारले असता त्यांनी सांगितले. ती डॉक्युमेंट कारवाई आम्ही पूर्ण केली. पाथर्डी पोलीस स्टेशनला जाऊन तिच्याबद्दल रीतसर माही अथॉरिटी लेटर घेऊन आम्ही संस्थेशी संपर्क साधून तिला आज आम्ही स्नेहालय संस्थेच्या स्वाधीन केले. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की येणाऱ्या दोन ते तीन महिन्यातच आम्ही तिला तिच्यावर सर्व उपचार करून तिला व्यवस्थित बरे करून तिने जर नाव गाव पत्ता सांगितला तर तिला तिच्या घरी पोहोच करू आणि जरी नाही नाव गाव पत्ता सांगितला तरी ते तिला आयुष्यभरसुद्धा सांभाळ व्यवस्थितपणे करू शकतात.
स्नेहालय संचलित स्नेह मनोयात्री पुनर्वसन केंद्र निंबळक येथे दाखल झाल्यानंतर तेथील कर्मचाऱ्यांनी या महिलेवर वैद्यकीय उपचार केले. त्याचप्रमाणे या महिलेची स्वच्छता केल्याने या महिलेचे रूपच बदलले. स्नेह मनोयात्री पुनर्वसन केंद्र निंबळक येथील कर्मचारी महिला या महिलेला मायेचा घास भरवताना दिसून आल्या.
संपून पटापटा खा.
कसं आहे जेवण?
जेवा ना.
जेवतो की हात धुवायचं.
जेवायचे का?
जेव का? हो, जेव.
तू जेव.
जेवण.
जेव.
तू जेवली का पोटभर? मग आम्ही जेवू.
बरं, जेव जेव.
चपाती खा.
खाते चपाती.
खाता ना?
आज सकाळी आदरणीय श्री प्र प्रकाश पावसे साहेबांचा फोन आला होता. तर त्यांच्या देवराई गावात एक महिला काही महिन्यापासून सतत भटकत आहे आणि ती महिला ती महिला मनोरुग्ण असल्याचे त्यांनी आम्हाला कळवलेले. तर आमची टीम प्रेमलता मॅडम, वैभव दादा दळवी आणि सोनू शहा अशी टीम रुग्णवाहिकासोबत देवराई गावात पोहोचली. तिथे त्या महिलांशी संवाद करून, तिथल्या स्थानिक लोकांशी संवाद करून त्या महिलेला उपचार आणि पुनर्वसनाकरिता आम्ही स्नेहालय संचलित स्नेह मनोयात्री पुनर्वसन केंद्रात दाखल केलं. तर ती आत्ता तिचं स्वच्छता, तिचं कपडे देणं असेल, जेवण, उपचार या सर्व संबंधी आपल्या इथं काम चालू आहे. आदरणीय डॉक्टर नीरज करंदीकर सर, सो दीप्ती करंदीकर मॅडम यांच्या मार्गदर्शनातून आम्ही त्या महिलेस उपचाराकरिता प्रयत्न करत आहोत. साधारण आम्ही तीन महिने त्यांना त्या महिलेला इथं ठेवणार आहे आणि वेगवेगळ्या अशा ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व करणार आहे. या महिला जेव्हा बरं होणार आहे आणि डॉक्टर नीरज करंदीकर सर जेव्हा म्हणणार आहे की ती महिला बरं झाली आहे, त्यांच्या घरात कौटुंबिक पुनर्वसन करू शकतो, त्या महिलेला त्यांच्या घरामध्ये आम्ही पुनर्वसन करणार आहोत. असे जे महिला असेल, पुरुष असेल, जेव्हा तुम्हाला या रस्त्यावर भटकणार असे बेवारस कोणी दिसत असेल तर तुम्ही स्नेहालय संचलित स्नेहालय संचलित स्नेह मनोयात्री पुनर्वसन केंद्रास तुम्ही संपर्क करू शकता आणि आम्हाला कळवून अशा बेवारस लोकांना तुम्ही एक जीवनदान देऊ शकता. आमचा संपर्क क्रमांक आहे नव्वद अकरा झिरो अकरा डबल झिरो सहा.
देवराई येथील सामाजिक कार्यकर्ते नितीन पालवे मेजर आणि प्रकाश पावसे यांच्या पुढाकाराने व स्नेहालय संचलित स्नेह पुनर्वसन केंद्र निंबळक यांच्या सहकार्याने या वेडसर महिलेला नवजीवन मिळून तिचा पुढील आयुष्याचा प्रवास सुखकर होईल हे नक्की. Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi.
कसं आहे जेवण?
जेवा ना.
जेवतो की हात धुवायचं.
जेवायचे का?
जेव का? हो, जेव.
तू जेव.
जेवण.
जेव.
तू जेवली का पोटभर? मग आम्ही जेवू.
बरं, जेव जेव.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.